आले आणि हिंदू मुस्लिम केल्याशिवाय, हिंदू खतरे में है म्हणल्याशिवाय, मुस्लिम टार्गेटवर ठेवल्याशिवाय ह्या हिंदुत्ववाद्यांचं राजकारणाचं पिकअप वाढत नाही. ह्यांनी जरी म्हटले असले तरी प्रत्येक राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये किंवा अंतर्गत शहरांमध्ये प्रचंड धुसफूस सुरू आहे. म्हणजे आम्ही मुस्लिम म्हणून जन्माला आलो का, इथून ते जी काही निगेटिव्ह मुस्लिम असतात किंवा तरुण पिढी असते कुठल्याही ह्याची, तर ती कदाचित याच्याकडे जास्त अट्रॅक्ट झालेली आहे. लोकांना कळायलाच मार्ग नाही की आपण कुठलं चांगलं करावं आणि कुठलं वाईट करावं. या सगळ्या ह्याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात येते आणि ती तुम्ही बारकाईनं टिपली पाहिजे. बघा बरं का, काही गोष्टी ह्या समजल्या पाहिजेत. देशाचा प्रधानमंत्री जर धर्मावर येऊन त्या ठिकाणी राजकारण करत असेल तर कदाचित समजायचं की मोदी साहेबांना भारत पाकिस्तान मॅच असल्यानंतर जसं राजकीय विरोधी वातावरण असतं त्याच पद्धतीनं त्यांना कदाचित असं मला मे बी मला असं वाटतं की भारत पाकिस्तान केलं की लोकांमध्ये मुस्लिमांविषयी द्वेष त्या ठिकाणी प्रचंड निर्माण होतो आणि जो सक्का म्हणजे मित्र पक्का वैरी सुद्धा करून टाकतो त्यामुळे हिंदू मुस्लिममध्ये. म्हणजे त्याच्यातून काय मिळवायचंय आणि काय मिळालं पाहिजे हे जर ह्या पुढाऱ्यांना आणि नेत्यांना जर कळत नसावं किंवा कळत नसेल तर मग आता एक गोष्ट तर लक्षात आली पाहिजे. ज्यावेळेस सभा सुरू होत्या त्यावेळेस मोदी सरकार मोदी सरकार म्हणून घोषणा दिल्या जायच्या किंवा चर्चा करायची. भारत सरकार का म्हणत नाहीत मोदी साहेब, हा माझा संशोधनाचा विषय. भारत हा न मग म्हणजे बोलायचंच नाही असं कशासाठी? बस सगळ्यात महत्वाचं, तिकडं भारत म्हणो किंवा न म्हणो किंवा त्यांच्या विचाराने काम पक्षाचं खुर्चीवर बसून करावं की न करावा हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे, तिथं आपल्याला काही बोलता येत नाही. पण हेच ज्यावेळेस आमदार ज्यावेळेस लोकांमध्ये जातात, मतं मागतात, मतं इतकी मागतात की माझ्या झोळीत भरभरून मतदान पडावं, प्रचंड सोय केलेली आहे असं एकंदरीत लक्षात येतं. पण हे जरी सगळं लक्षात आलं तरी मोदीजी आता धर्मावर आलेत. मोदीजी विकासावर चर्चा नाही करत. नरेंद्र मोदीजींनी विकासावर बोलावं आणि त्यांचं भाषण रेकॉर्ड करून तुम्ही मला पाठवावं, मी तुम्हाला पुणे जिल्हा बँकेच्या एखाद्या समितीवर अर्थात डायरेक्टर किंवा त्या जिल्हा बँकेचा अध्यक्षच करून टाकतो. त्याचं कारण असं आहे, त्यांचं परिश्रम आणि त्यांच्या कार्यकर्त्यांची अर्थात बँकेमधल्या निष्ठा जर बघितली तर अजित पवारांच्या ताब्यात ती बँक असल्यामुळे कदाचित रात्री 12-1 वाजेपर्यंत बँक सुरू होती. मार्च एंड नाही आहे, काही नाही, इलेक्शनमध्येचा सुद्धा काही संबंध नाही. मग ती एकाच गोष्टीसाठी की ब्लॅकचा व्हाईट आणि व्हाईटचा ब्लॅक करण्यासाठी. आणि शेर कभी भी बुढ़ा होने दो, उसे आप नजरअंदाज नहीं कर सकते. तसं डॉमिनेट करून, डॉमिनेटिव्ह पॉलिसीज वापरून किंवा चुकीच्या पद्धतीनं ते सगळं मांडणं, सांगणं, बोलणं हे इतकं भयानक होतं की तुम्हाला ते कल्पनासुद्धा करू शकणार नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी माझ्या मनातल्या, माझ्या विचारांमधल्या मला तुम्हाला आपल्यासोबत चर्चा करायची, म्हणून सर्वांचं परत एकदा या चर्चेमध्ये मनपूर्वक म्हणजे हार्दिक आणि दिलसे स्वागत. मला एक गोष्ट तुम्हाला विचारायची आहे का हो, 10 वर्ष झाली सत्तेमध्ये आहेत, सत्ता उपभोगली, सत्तेच्या यंत्रणेचा गैरवापर केला, ED, CBI इतर सगळ्या गोष्टी जाणीवपूर्वक पाठवल्या जातात आणि मग त्या नेत्याला एक तर विकत घेतलं जातं जो विरोधी उमेदवार आहे, किंवा त्याला तुम्ही गृहीत धरत आहात की नाही हा एक संशोधनाचा विषय आहे. पण जर हे असं असेल, असंच असेल तर मग याच्यावर कुणी बोलणार आहे की नाही, भूमिका मांडणार आहे की नाही, किंवा याच्यावर कोणी चर्चासत्र भरवणार आहे की नाही. कमीत कमी आम्ही या भारताचे लोक म्हणून, या देशाचे नागरिक म्हणून आम्हाला काहीतरी नैतिकता पाळून या सगळ्या व्यवस्थेच्या विरोधात, RSSच्या म्हणजे किंवा मनुवादी पिलावळीच्या विरोधात आपल्याला संवैधानिक मार्गाने लढा लढायचा आहे. त्यांच्यासारखं म्हणजे एकदम असं काहीतरी टोकाचं किंवा असं रस्त्यावर तमाशा अजिबात नाही, नथिंग. बरं, आपला कुणाचा काही दुश्मन आहे का? काहीच नाही. पण ज्या जाहिराती दाखवल्या जातात त्या फक्त प्रमोट करण्यासाठी. मला सांगा, आम्ही धरणं पूर्ण करणार असं मोदी साहेब म्हणालेत का कधी? तर ती सगळे काँग्रेसचे आणि त्याच्यानंतरच्या प्रशासनाचे उपकार आहेत. आता मला सांगा, हे जर ह्यांना सांगितलं असेल किंवा ह्यांच्याशी बोलणं झालं असेल तर हे काहीच करत नाहीत ना. आणि मग ही सगळी परिस्थिती त्या अंगाने आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. स्नेहाजी नमस्कार. आणि मग ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये जर बारकाईनं पाहिलं तर हे सगळे एका नाण्याच्या दोन बाजू आहेत नक्की, परंतु त्यांना ते वेगळीकडे घेऊन जायचंय असं मला वाटतं. त्यांना ते बारामतीची सभा अजून कोणाची आहे का आणि असली तर ती बघायची आहे असं आमच्या सगळ्या मित्रांच्या एकंदरीत वागण्यातून, बोलण्यातून ही गोष्ट लक्षात आली. त्यामुळं आजची पार्टी कदाचित मी म्हणतोय पुढे पोस्टपोन करावी लागेल. आम्ही पार्टीत काय करतो हे तुम्हाला सांगायचं आहे. प्रत्येकजण आपला आपला एक वही किंवा पेन घेऊन येतं आणि आम्ही सगळे एकत्र बसल्यानंतर संविधान विषय घेतला किंवा आमचा पिनॉलॉजी घेतला किंवा आमचा कॉन्ट्रॅक्ट घेतला, आमचा फॅमिली लॉ घेतला, कुठलाही विषय घेऊ द्या, तो विषय घेतल्यानंतर त्याच्यावर एक ग्रुप डिस्कशन होतं. डिस्कशन याच्यासाठी की कोणी काय मांडायचंय, कोणी काय एक्सप्रेस करायचंय, कोण कुठल्या भूमिकेसाठी कुठं फिट बसतोय, याची सगळ्याची चर्चा इत्थंभूत तुम्ही कल्पना सुद्धा करू शकणार नाही.
फक्त आमच्याकडून जो पुतळा आणला गेला होता तो मुव्हेबल नसल्यामुळं तो भरपूर त्या मतदारसंघात किंवा त्या संसद भवनाच्या परिसरात फिरवणार होतो. आता हे का म्हणजे करायचं होतं की काही दानशूर लोक पुढे येतील आणि म्हणतील की काय झालंय, कशासाठी हे करताय, आणि त्याला ते काहीतरी पाठबळ देण्याचा प्रयत्न करतील. आता पाठबळ देण्यासाठी जर संघर्ष करावा लागत असेल किंवा करायचा आहे तर मग ह्या सगळ्या इतर गोष्टीचा नखरा कशासाठी असावा? तर मी बारकाईनं अभ्यास केल्यानंतर एक गोष्ट लक्षात आलं की तुम्ही जेवढे संयमी असता, जेवढे शांततेने घेता आणि मांडणी करता शांततेने, जनता तेवढीच तुमच्या पाठीशी तुमच्यावर विश्वास ठेवून त्या म्हणजे त्यावेळेस किंवा त्याच्यानंतर तुमच्या सोबत राहते. तुमची जर वृत्ती आणि विचारधारा घाणेरडी असेल तर तुम्हाला जगातलं आणि देशातलं कोणीही अडवू शकत नाही. आता हा जरा एक जरी मुद्दा खरा असला तरी शेवटी पैसे नसतील आणि हे सगळं होणार असतील तर ते पण आम्हाला नको आहे. आलं का लक्षात? म्हणजे याचा अर्थ असा आहे की जे जे काही आमचं आहे ते आम्हालाच मिळालं पाहिजे, पण जे आमचं नाही पण तुम्ही ताबा मारून त्याच्यावर जर म्हणजे राहण्याचा प्रयत्न करत असाल तर आम्ही ईडीला सांगू डायरेक्ट, आम्ही तक्रार देऊ तुमची की बघा यांचा असा असा घोटाळा आहे आणि हे करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात आली माझ्या, मी काय बघा, हा काल मी बारामतीला गेलो होतो, म्हणजे बारामती लोकसभेच्या त्या मतदारसंघाच्या ह्याच्यामध्ये गेलो होतो. मला काही मित्र भेटले तिथं आणि मला त्यांचं नाव आठवण आहे म्हणून मी विचार करतोय आणि नाव घ्यायची पण काही गरज नाही. मतदानाच्या त्या पोलवर मी त्यांच्याशी चर्चा, म्हणजे मतदान जिथं असतं त्याच्या बाजूला, तर मला म्हणले जय जाऊ, म्हणलं जय जाऊ, अरे तुम्ही जय जाऊ घालायले म्हणलं चांगली गोष्ट आहे. ते म्हणले आता मतदार आहे, जसा मतदार दिसेल तसं आपल्याला चर्चा करावी लागेल. मी 2 मिनिट विचार केला, म्हणलं खरं आहे तुमचं, पण तो NCPचा होता, मला माहीत होतं, मी नाव आठवतोय मागापासून म्हणून मी थांबलो 2 सेकंद. आणि म्हणला लक्ष असू द्या, म्हणलं अरे लक्ष तुमच्याकडेच आहे, सध्याची राजकीय परिस्थिती काय आहे ज्याच्यावर आम्ही बोललं पाहिजे म्हणलं. तो म्हणला काय नाही, फक्त घड्याळाला मतदान करा. अरे म्हणलं तुम्ही घड्याळाकडे का? बर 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 म्हणलं, काय मिळालं तुम्हाला घड्याळाकडे जाऊन? इकडे तरी तुम्हाला काहीतरी महापालिकेत जागा तरी तुम्हाला मिळाली असती, इकडं तर स्पर्धाच आहे भरपूर. मग तो थोडा चपापला. ते म्हणलं काय आता तुम्हाला आम्ही कसं काय सांगायचं, तुम्ही तर महाविकास आघाडी किंवा आमचं हेच नकोय, सरकार नकोय तुम्हाला. मी म्हणलं तर निर्विवाद मीच काय हजारो लोक सांगतील की आम्हाला महाविकास आघाडीचं सरकार पाहिजे, हे बाकीचं अजिबात नकोय, इंडिया आघाडीच देशामध्ये पाहिजे.
मला नाव सांगायचंय तुम्हाला, पण मला ते नाव आठवना, मी अजूनही विचार करतोय. तर ते म्हणे काय आमचं म्हणणं आहे किंवा तुम्ही आम्हाला मतदान करावं, बाकी तुम्हाला. मी म्हणलं अरे तुतारी तर सगळेच म्हणतायत जोरात वाजले, तुझं काय म्हणजे तुम्हाला म्हणून आम्ही म्हणजे तसं मतदान करावं तर एवढं तुमचं काही कर्तृत्व नाही. मी अजून एक महत्वाचा मुद्दा मांडला, का तुम्हाला मतदान करायचं? 5 वर्षांनी तुम्ही इथं उभे असता, नंतर 5 वर्ष माणूस कसा राहतो, जगतो, महागाई, बेरोजगारी, तुमचा जातीवाद, मनुवाद, हे पिल्ल सोडायची, ती पिल्ल सोडायची, सगळं तुमचं राजकीय कांड सुरू असतं. म्हणलं त्यावेळेस लोकांना विचारायला नाही येत तुम्ही कसे आहेत, काय कसं हे सगळं करताय वगैरे. आणि आता कसं काय आले? ते म्हणले आता काय भाऊ तुम्हाला काय बोलायचं, तुम्ही आम्हाला काय बोलू देणार नाही. मी म्हणलं असं काही नाही, तुम्ही सुद्धा आमचेच आहे, फक्त तुमचा प्रॉब्लेम आहे की तुमचा कळप वेगळा आहे आणि तुमचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि चेले चपाटे अंधभक्त सगळ्यात असतात आणि ह्यांच्यातला अंधभक्त हा माणूस होता. मला हरकत नाही, ज्याला जे कोणी मतदान करायचंय ते करत राहील. आणि मी म्हणजे गाडी स्टार्ट करेपर्यंत एक जण आला ओरडत आतमधून, काही करा पण वाजणार तुतारीच म्हणला, काही करा पण वाजणार तुतारी, लय त्रास दिलाय म्हणला ह्या लोकांनी. आणि हे स्वार्थासाठी इकडे तिकडे पक्ष बदलतात, बहिणीच्या विरोधात भावाला उभा केले म्हणला, घर तोडायले तिकडे बी दिराच्या विरोधात भाऊजाईला उभे केले म्हणले. हे राजकारणी सरंजाम सगळं स्वतःला पाहिजे. नवरा भाजपमध्ये, बायको आली आता पक्षाचं तिकीट घेण्यासाठी राष्ट्रवादी, आणि भाजपवाले त्यांचा प्रचार करतात. काय कुणाचा वैचारिक विरोध असताना मेळ नाही म्हणे. मी म्हणलं बघा त्या माणसाची प्रतिक्रिया काय, बोला त्याच्याशी. तो म्हणला, मग तो सांगत होता महाविकास आघाडीबद्दलच, त्याचा जुना माणूस होता त्यामुळे प्रेम होतं. आता इथून पुढचा काळ असा आहे की ही जर सगळी लोक अशी भरकटून गेली असतील, बोलत असतील, किंवा सध्या महाराष्ट्रामध्ये वेगळी वेगळी परिस्थिती, मग काय मोदीजी असतील, राहुल गांधी असतील, ह्या नेत्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं सगळीकडे सभा ठोकल्या किंवा मांडल्या, बोलल्या. लोकांसाठी काय म्हणजे ह्यांनी राज्यासाठी भूमिका मांडली सत्ताधाऱ्यांनी, तर काहीही नाही. मग लोक का आता यांच्यासोबत फिरतील? मी फक्त राजकारणाचा 1-2 सेकंद म्हणजे 1-2 मिनिट जे काही बोललो ते एवढ्यासाठीच की लोकांची मानसिकता अशा पद्धतीची आता झालेली आहे. प्रत्येकाने अवलोकन करावं, विचार करावा आणि आता काय ती भूमिका घ्यावी. मित्रांनो, हे सगळ्या गोष्टी सोडून द्या. मला असं वाटतं आपण चर्चा करतोय, बोलतोय, भूमिका मांडतोय, आपल्याला या महाराष्ट्राची काळजी आहे, समाजाची काळजी आहे, लोकांची काळजी आहे. लोक जर आपली भूमिका समजून घेत नसतील आणि त्यांना त्यांचं चांगलं वाईट कळत नसेल, छोट्या छोट्या गोष्टीवरून जर एकमेकाशी भांडणारी लोक असतील, तर मग यांच्याकडून आपण काय अपेक्षा करायची? यांना फक्त चांगलं देणं एवढंच आपलं काम आहे. स्वीकारायचं का नाही स्वीकारायचं हे त्यांचं काम आहे. म्हणून माझ्या चर्चेचा शेवटच तसा आहे, की मी माझं काम करत राहिलं पाहिजे, तुम्ही तुमचं काम करावं आणि या देशाला सक्षम लोकशाही द्यावी, एवढीच अपेक्षा आहे, बाकी काय. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.